Hello guys, welcome back to the channel Rohan and Sampada. So आता तुम्हाला मी दिसत असेल रेडी झालेलो आहे. सो आता आम्ही निघत आहे मुंबईसाठी.
This is new series.
Oh, this is a new series of travel. Sampada पण रेडी झाली आहे, तुम्हाला दिसत आहे का? थांबा, कामं करत आहे ती, झाडांना पाणी टाकत आहे. आता झाडांना पाणी वगैरे टाकणं झालं की मग आम्ही निघू इथून मुंबईसाठी. आणि आम्ही मुंबईवरून कुठे जाणार आहोत ते तुम्हाला सरप्राईज ठेवायची काही गरजच नाही, आपल्याला थंबनेलमध्ये सगळं दिसून जाईल, दिसून जाईल.
थंबनेलच्या टायटलमध्येच दिसणार.
ओके, सो आम्ही आता इथून आज निघणार आहे इथून बालीसाठी. Bali
Yes.
for our third anniversary, <laughs> to celebrate our third anniversary. So आता जवळपास दुपारचे किती 2 वाजले, 2:30 वाजता आता आमची इथून कॅब आहे मुंबईसाठी. कॅब किंवा ट्रॅव्हल्स जेही असेल ते. इथून आम्ही पहिले मुंबईला जाऊ आणि मुंबईवरून डायरेक्ट फ्लाईट आहे आपली बालीसाठी.
काय तू इथून मस्त बॅक कॅमेरा घेऊन वॉशरूमचा समोर होता.
हां काय? ओके ओके
ॲज युजल रोहनला कॅमेराचे अँगल्स कळत नाही.
ठीक आहे ना, एवढं काय सगळ्यांना आपलं घर माहीत आहे. ओके चला आता आम्ही निघतो, आम्हाला लेट होत आहे. तू बॅक केलं घर सगळं?
हां हो, ते फक्त बाल्कनीचे हे नाही लागत आहे माझ्याकडे.
हां पकड, मी लावतो.
You know my nails.
हां, आणि तुम्ही जी रील्स पाहिली होती तिच्या नेल्सची, ती याच्याचसाठी होती की बा या नेल्ससाठी.
आणि ही रोहनने दिलेली मला वॉच.
ओके <laughs> आता आपल्याला वेळ होत आहे, आता आपण निघू. हा आहे आमचा लुक. आपण लुक दाखवायला पाहिजे का? थांब,
फोटो काढायला पाहिजे आपण एक.
फोटो काढू. थांब, आम्ही तुम्हाला पहिले तू दाखव. थांब, पकड असा असा पकड. हां, आता तुझा लुक दाखव.
हो, मी पण अशीच करू. ते इथून काय माझ्या पूर्ण बॅकग्राऊंडला पसारा पसारा.
अरे ओके, सो अशा पद्धतीने हे आमचे लुक होते.
पण माझा इनकम्प्लीट लुक आहे.
हां, तू पण तुझं जॅकेट घालून घे ना.
2 मिनिटं.
आणि तू शूट करताना काय उभा शूट केला का?
नाही तर
हा,
नाही तर.
हिने उभा शूट केला, हिला माहीत नाही, मी तरी केला. हिचा व्हिडिओ काढताना उभा काढला. ओके, सो आता हिचा अशा पद्धतीने थंडीयुक्त लुक, म्हणजे जर थंडी वाजली तर बी सेफ म्हणून आम्ही असे जॅकेटवाला कपडे घेतले किंवा घातले, है ना.
जेव्हा तेव्हा असं नाहीतर असं.
अगं तू कॅब तर बुक कर.
हो चला, बाय.
चलो बाय. पुन्हा व्हिडिओ चालू केला कारण की बाय करताना बटन दबली होती, बायवाला व्हिडिओ बंद झाला होता.
Stay tune.
bye, Stay tune. तुम्हाला माहीतच आहे, stay tune not bye.
आता आपण बाय बाय काय करायचं? Stay tune, stay tune. आम्ही खात आहे आलू पराठा आणि पावभाजी.
आम्ही मसाला डोसा, पावभाजी पार्सल घेतलं होतं, पण दाखवा आपलं काय झालं,
पण खात आहे पराठा आणि पावभाजीची भाजी.
कारण की आमची पावच नाही दिली पार्सलवाल्याने, हॉटेलवाल्याने.
बोल. हा, कारण रोहननी चेक न करता जसं दिलं तसं उचलून आणलं आणि आमची सुरुवात झाली आहे ट्रिपची.
आणि मी त्याला जेव्हा कॉल केला आणि तेव्हा आम्ही जेव्हा त्याला कॉल केला तो आम्हाला म्हणते, सर मैं आपको लाके देता हूँ.
वाव.
आता मी त्याचा धप्पाच करतो, मी त्याला धप्पा.
काय करतो?
माझा आवाज नसेल जवळ आहे ना, मी त्याला आता धप्पाच करतो.
धप्पा. मग तुझा चेहरा किती जास्त येत.
आता मी ठीक आहे, ते एक चेहरा येऊ दे, मी त्याला धप्पाच करतो, त्याला येऊ देतो आणि घेतच घ्यायला जातच नाही पाव.
तो येणारच नाहीये, शर्यत लाव.
पण भाजी एक नंबर आहे,
हो, भाजी तर खूप सुंदर आहे आणि शेवटी आलू पराठे कामाला. आमचा डायनिंग टेबल बघा.
घरची पराठे. चला
आम्ही दोघं जाऊ आणि भांडण नाही करणार असं कधी होईल? बघा, आमचं भांडण इथंच झालेलं आहे, छोटासा पण झाला.
ओके, आता आम्ही A48 वर आहे. समोर आहे ना,
समोर आले तर मी दिसणार कशी?
मी आहे ना दाखवायला.
ये सेकंड स्टॅम्प.
आता किती वाजले का जवळपास? नाही, किती वाजले?
11.
11 वाजले, अजून आम्हाला 2 तास आहे.
लवकर निघा. बरोबर येते मला.
सो ओके, लाईट नसेल तरी पण. सो आमचं कांड झालं थोडंसं जेवणाचं, मागे सांगितलंच. तुला सांगायचं आहे का पुन्हा? सांग.
तर ज्या नेहमीप्रमाणे जसं रोहन वागतो तसंच तो याही वेळेस वागलेला आहे. वेंधळापणा.
चप.
गेला पार्सल घ्यायला आणि पार्सल घेताना त्याने सांगितलं की त्याला पावभाजी आणि मसाला डोसा घ्यायचा आहे, पण लक्ष पूर्ण सँडविचवर होता, जे त्याला घ्यायचं नाही आहे तिथे बघत बसला.
आता जर कोणी मग
असं मी पूर्ण ऑटोमधून बघत होती. झालं. आणि त्यांनी त्याला मसाला डोसा दिला, पावभाजीची भाजी दिली, पण पाव दिलाच नाही, कारण आम्हाला मे बी आलूच्या पराठासोबत भाजी खायची होती. आणि नशीब वरतून त्यांनी घरून आलूचे पराठे पॅक केले, त्यासोबत लोणचं दही काहीच नाही घेतलं.
आता त्यांनी मला वाटलं ते फक्त मी स्टँड बाय ठेवले होते.
असा कसा?
चुप, एक मिनिट आता मला सांगू दे.
मे बी याचा प्लॅन असेल की इथे येऊन फक्त पावभाजीची भाजी घ्यायची आणि आलूचा पराठा घ्यायचा.
आता मी त्याला सांगितलं एक डोसा दे आणि पावभाजी आणि 2 पाव एक्स्ट्रा दे.
<laughs> है ना?
हिनी आज ते नसते का घरी आहे, फोटो काढू सेल्फी काढूच्या हिशोबात ते मोबाईलला मागे लावायची ती चिक्कीवाले मॅग्नेटसारखं नाही, मॅग्नेटही नाही, ते असते असं ते रबर व्हॅक्यूम सारखं लावला हिने भड भड 3 वेळा आणि स्क्रीन गार्ड तुटलं हिच्या मोबाईलचं.
मॅग्नेट सारखं, व्हॅक्यूमचा स्टिकर. आणि दोनदा फोन पडला. मे बी त्याच्यामुळे दिसतं.
तसंच आम्ही आलो.
सो आता आम्हाला खूप झोप येत आहे आणि आता रात्री आमची 1:40ची फ्लाईट आहे.
तर आता त्याच्यामुळे रोहन बाजूला जाऊन झोपून जाणार आहे.
मी तर डायरेक्ट झोपणार आहे, मला झोप येत आहे, कारण की I want to enjoy in Bali. मला खूप एन्जॉय करायचं आहे आणि मला झोपेमुळे त्रास होतो, मला माहीत आहे.
बरं, ठीक आहे.
त्याच्यामुळे स्टे ट्यून. आम्ही आता उद्या तुम्हाला दाखवूच की आम्ही काय करू. अशा पद्धतीने हा होता आमचा, समजा याला डे वन म्हणता येईल का?
नाही, असं काही नाही टाकू आपण डे वन.
ही सिरीज अशी नाही येणार आहे डे वन, डे टू.
कशी येईल माहिती नाही.
चुम्मेशील पण what we do.
असं करा. बाय.
बाय. चल ना,
यो.
झोप नाही येत आहे का तुला?
नाही. नो. रोहन.
चलो, let's go.
Okay.
हा, let's go.
Okay.
We are on time, we are on time.
हो.
हा, कसा दिसत आहे आपण? थंडी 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 लेलो.
अरे, व्हिडिओ चालू आहे, माझं लक्षात नाही.
हा,
मला वाटलं तू सेल्फी काढत आहे.
नो सेल्फी, थंडी.
आपल्याला उशीर झाला ना, आपण बुड्ढे झालो, तर आपण बाली चाललो.
हे तर काहीच नाही आपल्या ह्याच्यात. किती लोक कसे कसे आहे.
हो, आपणही असंच करत राहू आयुष्यभर.
Bye, good morning.
Good morning.
आता आम्ही इंडोनेशियाला
आलो आहे.
आलो आहे. आता आम्ही
पाऊस तर नाही दिसत आहे.
दिसत आहे का? नाही दिसत आहे ना. आम्ही आता उतरू. भूक लागले.
मला पण.
नूडल्स होते सकाळी सकाळी, नूडल्स नाही खा वाटले. विश्वास नाही होता का तुला? खाऊ नाही वाटले का? झोपली होती, हिला काय माहिती. नाही खा म्हटली मला.
मी रात्रभर जागे होते ना, मला झोप नव्हती येत.
कशासाठी? घाड गुड झोपलो होतो मी तर.
मी जेव्हा अशी आडवी झोपली तेव्हा मला झोप आली.
थर्ड सीटवर कोणीच नव्हतं, ही आडवी झोपून गेली.
Good morning. We reach to Bali.
हा, दिसत आहे ना Indonesia. अरे the Bali airport.
Bali airport. Denpasar.
पण लवकर पोचलो असं वाटलं होतं की भरपूर वेळ लागेल, पण 12:40 आणि हा इंडोनेशियन टाईम आहे, not IST. IST 2.5 तास अजून मागे आहे. सो लवकर पोचलो. मालकीन साहेब, अजून कोणत्या बॅग उचलायच्या आहे तुमच्या?
मला मला
हा, हिच्या सगळ्या बॅग मला देऊन ठेवल्या.
असा बोलतो आणि जेव्हा उचलायला गेली तुला त्रास होता, राहू दे.
नाही तर
ओहो ओहो, वा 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 वा.
एक तर बॅग उचलायलाच पाहिजे तू याच्यातली.
मी तर बोलली होती दे मला सुटकेस पण चालतं.
नाही कोण म्हणते घे घे.
ते ते बॅग कच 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 आल्या आल्या चालू.
नुसती बोंबलत राहते, कटकट करत राहते ही. आल्या आल्या आली इथे पण चालू केलं भांडण. हा,
गाईज, लग्नाच्या 3 वर्षांनी नाही जायचं,
लग्नाच्या 3 वर्षांनी जायचं.
1 वर्षाच्या आतच चाललं जायचं, तोपर्यंत एकमेकांचे फ्लॉज माहिती नाहीये.
<coughs> ठीक आहे, ते सोडा. आता तुम्हाला मी माझी ड्रायव्हर दाखवू का? Let me show you.
हो रे,
Load नाही होत आहे ना, नेट नाही आलं अजून, आमचं सिम चालू नाही झालं. होपसो लवकरच आमचं सिम चालू होईल. आमची ड्रायव्हर मग बोलली की ती ट्रॅफिकमध्ये अडकली आहे. We are waiting. तुम्हाला दाखवू का एरिया?
छान आहे एअरपोर्ट. वॉशरूम छान नव्हते, एअरपोर्ट छान होतं.
वॉशरूम खूपच घाण होतं म्हणते लेडीजचं. So it's okay.
Actually maintain नाही केलं.
हां, थांबा, मी तुम्हाला दाखवतो बॅक कॅमेरा ऑन करून. हे बघा, this is the airport, Circle K Mart. आमच्या ड्रायव्हरने आम्हाला सांगितलं इथे थांबा.
ये
ये आमची रिया पाहिली का?
रोहन, असं नको करू यार.
चांगल्याने तर म्हणत आहे मी.
नाही.
लेडी ड्रायव्हर मिळाली आपल्याला.
ये
This
तिकडे आमचं लगेज येत आहे.
त्यांचा काय व्हिडिओ काढते तू माझा काय? Come on guys, back.
हो, आल्या आल्या आमच्या साहेबांनी मस्त एक कांड केलं. ओ, हे ट्रिपच त्याच्यासाठी आहे वाटतं. मी तर लिस्टच करणार आहे, तू काय काय करणार आहे तर. हम्म? काय काय रूम नंबर आहे आपला?
हो, 209, 209.
हा, Okay, we are going. आपल्याला रूम टूर द्यायचं आहे, एका मिनिटांनी देऊ आपण, चालेल?
ओके, चालेल, बट व्हिडिओ बंद नाही झाला पाहिजे.
स्वतः बघितल्यावर. अच्छा, पण स्वतः बघून नंतर दिल्यावर मजा नाही येत. सगळं डायरेक्ट घेतलेला जास्त मजा येते ना, है ना?
हो हो.
आपण पण सरप्राईज, ते पण surprise. Hello,
Hello,
room tour तर छोटूसा रूम टूर आहे.
excuse me.
या प्लीज का.
Again we got one aesthetic room. <laughs>
Thank you.
Yeah. This is mirror.
आता आपण एक ऍक्ट करू. इकडे ये, इकडे ये.
Okay.
Okay
माझी बॅग घे यार, मला खूपच इरिटेट होतं.
okay, give me the bag. Okay, so this is our room. पहिले लाईट तर चालू करू.
चालू कर, बंद कर, काहीतरी कर.
सो फॉलो ही. अरे, this is the cupboard.
Rohan, slide येते, दिसत नाही आहे तुला? ओके, फास्ट घे.
Follow back,
काय फॉलो बॅक काय असतं?
follow me. Same washroom, cupboard. He room पाहिल्यावर असं काही आठवत का?
काहीच नाही आठवत आहे. आणि हा कोणता डोर आहे?
हा बेड आहे.
कन्याकुमारीचा <laughs> view, road view, seriously
Road view, road view. अशा पद्धतीने ही अशी छोटीशी आहे.
so room आहे.
पण हॉटेल खूप बढिया आहे.
हा, हॉटेल छान आहे.
हॉटेल खूप बढिया आहे. दिसत आहे का?
हो, हॉटेल छान आहे.
हॉटेल खूप बढिया आहे.
What is this? आणि तिकडून कोणी उघडलं तर?
त्याला काड्या सांगा. हा, कोणीच नाही उघडत.
हे तिकडून कोणी उघडलं तर?
लॉक आहे. Room is nice. आता आम्ही बालीला पोहोचलो आहे. आता आपण ब्रेकफास्ट करणार आहे ना? ब्रेकफास्ट नाही, भूक लागली, खूप भूक लागली. काहीतरी आम्ही जेवण वगैरे करू. Then we will meet. Bye bye bye.
bye.
दिसत आहे की टॉर्च लावू?
रोहनच्या आवडीचा फूड आलाय. आता नेक्स्ट टाइम माझ्या आवडीचा राहणार आहे.
नेक्स्ट टाइम तुझ्या आवडीचा.
ओके, मला हे खूप tasty वाटत आहे, पण मला हे टेस्टी दिसत आहे.
But a single bread only. French fries पण टेस्टी आहे पिझ्झापेक्षा.
हा, फ्रेंच फ्राईज पण छान आहे. पिझ्झा थोडा बोल, आता आपणच काही घेत नाही आहे त्याच्यात, तर काय करणार आहे? Correct. okay, खाल्ल्यावर आता बोलू.
Now we will do lunch.
बाय.
Bye. अरे एवढ्या वर खाली कर, मी येतो खाली. तू असा पकड ना, चालू कर.
चालू आहे.
अच्छा, चालू झालं. अरे अरे, मला वाटलं तो सूर्यच आहे मागचा, पण आपला आवाज नाही येणार आहे घेऊन, काही अर्थ नाही आहे.
हाय.
बंद करून दे गोल्या, काही आवाज नाही. वाव, काय लाईट आहे.
वाव. हॅलो.
हॉटेलचं नाव
Golden tulip.
Golden tulip.
आम्ही असंच बाहेर निघालो
वॉक करायला संध्याकाळचं. सो
बघायला आपल्या हॉटेलच्या आजूबाजूला काय आहे.
मनी एक्सचेंजचे दुकान आहे, हॉटेल्स आहे, एम मार्ट सगळ्यात जास्त आहे.
MR.
M mart खूप आहे, खूप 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 एम मार्ट. ट्रॅफिक तर अशी आहे, ही सारसबागची ट्रॅफिक आहे,
<laughs> हो.
है ना? कंटिन्यू गाडीचा आवाज, कंटिन्यू कंटिन्यू.
नाही नाही, डेक्कन FC road.
हा, डेक्कन FC road, बरोबर. डेक्कन FC road सारखा आवाज आहे.
चला तर हॉटेलमध्ये जाऊ, आपलं कॅन्डल लाईट डिनर आहे.
आमचा आता कॅन्डल लाईट डिनर आहे, आता आम्ही चाललेलो आहे. Bye bye. तू रेडी आहे का?
नाही, आता होईल.
मी अशी चालली.
चलो बाय. नखरे चालू व्हायचे. ए चष्मीश, दिसत आहे का तुला?
नाही.
<laughs> भेरका दिसत असेल तुला.
<laughs> सगळं झूम झाला एकदम.
काढून टाक, नको घालू. सो मगाशी तू बोलली होती आपली आज डिनर डेट आहे म्हणून.
हो. बहुतेक ते आपल्यालाच अरेंज करावं लागणार आहे आपली डिनर डेट.
आम्ही आता डिनर डेटलाच आहे, कारण की आमची ती वाली डिनर डेट कॅन्सल झाली.
कॅन्सल झाली. बाली हॉलिडे लॉंग फेस्टिवल आहे चालू.
काहीतरी हिंदुझमचा फेस्टिवल आहे बोलले ते, है ना? त्याच्यामुळे कॅन्सल झाला आमचं. किती नोव्हेंबरपर्यंत म्हणे का?
19th.
19 नोव्हेंबरपर्यंत कॅन्सल आहे ते.
ठीक आहे, जाऊ दे.
Let it be.
एवढं काय सांगते. तू आपला व्ह्यू दाखवायला पाहिजे, किती तो सुंदर व्ह्यू.
View तुम्हाला व्ह्यू दिसते का पहा. काय मी तुम्हाला व्ह्यू दाखवतो. हा तो व्ह्यू
आणि हे आमचं हॉटेल आहे 4 दिवसांसाठी पुढच्या, आणि खरंच खूप सुंदर आहे.
सुंदरता आहे.
मस्त एकदम.
2-3 स्विमिंग टँक, पूल आहे. आता इथे डिनर चालू होणार आहे. पूल विथ डिनर आहे, पूल विथ डिनर.
पण आम्ही दुसरीकडे जाऊ, कारण आम्हाला असं फिरायला मज्जा येते.
You saw my watch? आम्ही आलो इकडे, पण ही सेट सध्या इंडियन टाईमनुसारच आहे.
मी मुद्दाम ठेवली वाची.
माझी पण मी मुद्दा म्हणतो 5:30च वाजले आणि इकडे पूर्ण अंधार झाला आहे.
थोडंसं लक्षात येते, मोबाईलमध्ये कळतेच आपल्याला.
हां,
तर इथे आपण आपला इंडियन बघायचा.
इंडियन टाईम 5:30 वाजले इंडियात आणि इकडे पूर्ण अंधार. आता असं वाटतं 2 तासात सगळेजण झोपायला जाणार आहे, है ना?
<laughs> हो.
Chill, relax.
मला चाफाचं फूल पाहिजे.
आता रात्री झालं ना, रात्री कसं तोडणार आहे?
बालीला आलो आणि चाफाचं फूल कानात नाही टाकलं, असं कसं होईल?
ऐसा कभी हो सकता है क्या? उद्या सकाळी ना मी पण लावीन,
<laughs>
पण उद्या सकाळी.
हो. आता मज्जा करू. तुला हे कसे वाटतंय लाईटला? मला दुरून सगळे पाणीपुरीचे पुरी दिसतात.
पाणीपुरी दिसत आहे तुम्हाला, दाखवू का हिला काय पाणीपुरी? हे लाईटीला पाणीपुरी दिसत आहे. काही काय हे मी सांगतो तुम्हाला, 5-7 वर्षा पहिले आपल्या इकडे आकाशदिवे आले होते असे, ते आहे
झालं याचं दुकानाचं झालं देणं चालू.
काय तेच आहे, आकाशदिवेच आहे,
हो, पण तुझा दुकानवाला जिवंत झाला असेल.
पण एस्थेटिक तर आहे.
जाऊ लोक मस्ती करतात फुल.
तुम्हाला दिसत आहे का? एस्थेटिक तर आहे हॉटेल.
हो, खरंच आहे आणि खरंच सुंदर आहे.
रूम पण एवढा जास्त एस्थेटिक आहे की तिथे अंधार आहे पूर्ण, काहीच दिसत नाही आहे काय आहे कसं, जास्तच एस्थेटिक.
अंधार आहे पूर्ण, जरा पण नाही दिसत आहे. ठीक आहे, सोड, बघू आता आम्ही जाऊ हॉटेलला.
हॉटेलला जाऊ, मग तुम्हाला दाखवू आम्ही आज काय डिनर केलंय. लंच तर तुम्ही पाहिलाच आहे आमचा.
ओके,
हे मस्त येते का मग
आपण बाय असं करायचं, असं
पाहा माझी मान फिरवायचं.
असं बाय करू की बाय असं करायचं. थांब, रे वन स्टार्ट.
बाय.
बाय.
हॅलो. त्यांनी काय शेअर केलं खाऊन तर दाखव.
It is a काय म्हणतो आपण ते, आपण ढोकळ्यासोबत नाही आणत का?
हा, मला वाटलंच. ती चटणी कशाची आहे?
पापडी.
कॉम्प्लिमेंटरी आहे.
ही शेजवान आहे, युनिक कॉम्प्लिमेंटरी. काय चालू केलं का?
बोल.
चिअर्स. जेवण झाल्यानंतर मज्जा आली जेवण करताना. एक इंडियनचं हॉटेल होतं, दवे दवे, कढाई पनीर, बटर नान.
बटर नान. बटर नान खूप टेस्टी होती.
हा.
बटर नान खूप जास्त टेस्टी होती. भाजी ठीक ठीक होती.
एवढी की एवढी बटर, हा बटर नान टेस्टी होती, बट भाजी एवढी टेस्टी होती की आमची अर्धी उरली, तर आम्ही राईस नाही खाल्ला आज, कारण की
भाजी ठीक. <laughs> ती बॉटल काढ ना, एवढी प्रेमाची. हो, प्रेमाची आहे कारण तिथे.
खूप प्रेमाची आहे. आम्ही तुम्हाला सांगतो, ही बॉटल आम्ही 2 लिटरची घेतली.
<laughs>
हे बा, तुम्हाला दिसली का? हे बा, हे बा, ही 2 लिटरची पाण्याची बॉटल आहे.
दिसली दिसली.
ही घेतली आम्ही 7,000 रुपयाची, इंडोनेशियन रुपया.
करेक्ट.
ठीक आहे.
7,000 रुपये नाही, 7,000, 7,000 IDR.
हा, 7,000 इंडियन रुपया, सॉरी, इंडोनेशियन रुपया, हा IDR.
IDR. हा,
तीच आम्ही हॉटेलमध्ये गेलो जेवायला, आम्ही त्याला मिनरल बॉटल मागितली. ती कितीची?
16,000.
16,000ची. 500 ml दिली त्यांनी. दोन,
परत रुपये रुपये करत 16,000 IDR.
हा, इंडोनेशियन IDR, 16,000 IDRची त्यांनी दिली. दोन ग्लासमध्ये पोर केलं त्यांनी, वॉटर समाप्त. एक घुट पिला, पाणी संपलं.
<laughs>
मला तर वाटतं त्याच्यापेक्षा कमी होते. म्हटलं थांब जरा, आपण पहिले बाहेर जाऊन पाणी पिऊ. मग आम्ही बॉटल, जम्बो बॉटल घेतली. म्हटलं हॉटेलमध्ये पण कामी येईल आपल्याला.
येस. आणि मग तेवढ्याने थांबतो का सोबत?
सोबत हे रिझन आहे त्याच्या मागे.
हो. चला, बाय बाय बाय.
सकाळपासून कोणीतरी आलं नव्हतं, त्यांच्यासाठी आणलं आहे.